गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
शेवटचा व्हिडिओ तयार करून आतेभावाला लोकेशन पाठवलं. त्यानंतर सोलापुरातील तरुणाने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अमर लहू मुळे असे मयत 25 वर्षीय तरुणाचं नाव आहे. विशेष म्हणजे अवघ्या 2 महिन्यापूर्वीच त्याचा विवाह झाला होता. या व्हिडिओमध्ये तरुणाने 5 जणांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं सांगितलं. उत्तर सोलापूर तालुक्यातील नानज येथे राहणाऱ्या अमर मुळेने आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे. त्याने वांगी गायरान झुडपामध्ये आत्महत्या करत आपली जीवनयात्रा संपवली. आत्महत्या करण्यापूर्वी आत्याच्या मुलाच्या मोबाईलवर व्हिडिओ व आत्महत्या करत असल्याच्या ठिकाणाचे लोकेशन पाठवले. अमरच्या आत्महत्येने नानज परिसरात खळबळ उडाली आहे. अमर मुळे हा वाहन चालवण्याच्या कामासोबतच खाजगी कंपनीत नोकरी करत होता. 6 जून रोजी पंढरपूर तालुक्यातील बंडी शेगाव गावातील विजय सुरवसे यांची कन्या ऋतुजा यांच्यासोबत त्याचा विवाह झाला होता. जेमतेम 2 महिन्यातच अमरने आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. अमर मुळे या युवकाने आत्महत्या करण्याअगोदर स्वतःच्या मोबाईलमध्ये मी आत्महत्या करत आहे, 5 व्यक्तीच्या त्रासाला कंटाळून मी आपले जीवन संपवत आहे असा व्हिडिओ बनवून आत्याचा मुलगा आदेश याच्या मोबाईलवर व्हिडिओ व आत्महत्या करत असल्याच्या ठिकाणाचे लोकेशन पाठवले आहे. अमरने विनंती केली की खंबीरपणे आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहा. माझ्या मोबाईलमध्ये फोटो व रेकॉर्डिंग आहे, त्याचा पासवर्डही सांगितला आहे. अमरचे वडील, चुलते, चुलत भाऊ व नातेवाईकांनी त्या ठिकाणावर रात्रभर शोधाशोध केली असता तो निदर्शनास आला नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.